संपूर्ण देशभरामध्ये दहीहंडीचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातोय, पण बौद्धिक अक्षम म्हणजेच दिव्यांग मुलांना हा आनंद घेता येत नव्हता. मात्र पेणमधील I day care संस्थेच्या बौद्धिक अक्षम दिव्यांग मुलांच्या दहीहंडीचं आयोजन रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे राजू पिचिका यांनी करून एक अनोखा उपक्रम राबवला आहे.
नमस्कार. I day care संस्था संचलित मतिमंद मुलांसाठी निवासी व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण केंद्र, रामवाडी, पेण, रायगड या आमच्या दिव्यांग मुलांसाठी माननीय श्री राजू पिचिका सर कायमच दहीहंडीचे आयोजन करतात. तेरा वर्ष ही दहीहंडी आमचे दिव्यांग मुलं आनंदाने, उत्साहाने फोडतात आणि याचा मान पहिला आमचा असतो. त्याबद्दल खरंच मी राजू पिचिका सरांचे मा आभार तर नाही मानणार, कारण ते आमच्या अगदी शाळेच्या सुरुवातीपासून आमच्या बरोबर आहेत. तर त्यांना मी कृतज्ञता व्यक्त करते आणि मी इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.